नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण लायन्स क्लब या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक अ, विविध असा एक उपक्रम आहे, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प पुणे आरंभ, बालक आणि पालक यांचा मेळावा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे अंगणवाडी सेविका आहेत त्या सर्व त्या ठिकाणी उपस्थित आहेत. काही पालक आहेत, काही त्यांची मुलंसुद्धा आहेत. आपण लवकरच याबाबत एक अ, त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
ज्या क्षेत्रात जाईल तिथे यशस्वी होईल. छान असावं.
चप्पल काढ ना बाळा, चप्पल सॉक्स काढून जावे.
मी छान दिसतोय, मी टायगर झालो, मी मुलगी झाले.
हे कशासाठी द्यायचं मुलांना? का द्यायचं हे?
आणि मुलांना एक आनंद असतो नेहमी. ते पालकांना पण सांगतो आम्ही की मोबाईल टी व्ही पासून लांब राहण्यासाठी तुम्ही असं टाकाऊपासून टिकाऊ मुखवटे वगैरे बनवून द्या, त्यापासून तुम्ही गोष्ट सांगा की हे दोघं एकमेकात खेळतील, अरे मी टायगर आहे, मी सिंह आहे, आवाज वगैरे काढतील.
आणि मुलांना आनंद होतो असं बघताना.
हो हो, उड्या मारतात, बघतात मॅडम. कोणी गॉगल लावतोय, कोणी हे लावतोय, एक एक जण तर सगळे लावून बघतोय, थांब अजून, थांब अजून, थांब अजून.
मॅडम, एक अभिप्राय खूप छान दिलाय.
हे बघा.
हो,
आणि एका मुलाला
बाळ म्हणत होते संपलंय सगळं.
संपलं संपलं म्हणायचं, हे खायचं, हे काय म्हणायचं, ते नाही खाल्लं.
हो हो, खाल्लं, हे पण खाल्लं मुलांनी.
काय पाहिजे तुला?
आजारांची
लाडू, शेंगदाण्याचा लाडू.
हो.
आधी आईने टेस्ट करायचं, चव कशी झाली, नंतर बाळाला करायचं. आणि मोबाईल नाही दाखवायचा, टीव्ही नाही दाखवायचा, गाणी, गप्पा गोष्टी, त्याच्यात मुलाला रमवायचं.
त्याने काय होतं?
आणि मग
नाही, मोबाईल दाखवून पाहिला घातला तर काय होतं?
ते मूल किती खाते ते आईला पण नाही कळत ना, बाळाला पण नाही कळत किती खाते.
आणखीन
आणि मग ते काही खाण्याचं हेच नाही मुलाला, ते गाणी, गप्पा गोष्टी.
हेच नाही म्हणजे
म्हणजे मोबाईल मध्ये कसं किती खाते बाळाला पण नाही कळत आणि आईला पण नाही कळत. आईला वाटतं बाळ खाते खाते, बाळ मोबाईल मध्ये इतकं गुंतलेलं असते की त्याला काय किती खाते, काय खाते काय अंदाज नाही.
कळलं. दुसरा मुद्दा असा आहे, तुम्ही एक मुद्दा सांगा. दुसरा मुद्दा असा आहे की बाळाला चवही कळत नाही.
हा,
चव कळणं महत्वाचं असतं पदार्थाची. ते त्या मोबाईलमध्ये इतकं गुंतलेलं असतं की त्याला चव कळत.
त्याला चव
दुसरी गोष्ट, चव कळत नाही, त्यामुळे पुढे जाऊन ते काही खात नाही.
काहीच नाही,
आणि माझी भूक संपली आहे हे पण मुलाला कळत.
हे पण नाही.
त्यामुळे मुलांना हे देऊ नये. आहारातली विविधता कळतच नाही. तुम्ही चटणी घातली आहे का काय पदार्थ का ते मुलांना.
काय देताय तेच नाही कळत बाळाला.
किती वाजले? इकडे मॅडम, इकडे.
हो, इकडे इकडे
साडेतीन
इकडे मॅडम.
इकडे मॅडम.
हा, हे तर चांगलाच होता त्या दिवशी.
की आता हे तुम्ही की ह्याच्यामध्ये मुलांसाठी मर्यादित वस्तू, पण नेमकं सुरक्षित म्हणजे नेमकं काय, तर ते आपण चिठ्ठीमध्ये.
मुलांसमोर भांडू नये.
मुलांसमोर भांडू नये.
हां,
म्हणजे पालकांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
पण हे अ, नाही, पालकांना असं विचारायचं की हे सुरक्षित वातावरण आहे का असुरक्षित आहे?
हो. असुरक्षित वातावरण.
हां, मग त्याने ती चिठ्ठी ठेवायची असं.
हो, हो, हो.
अजून एक काढा चिठ्ठी. मग मला राग आला तर मला लक्षात राहत नाही पोर आहे समोर, मग मी काय करावं?
हां.
खेळण्यात मूल शिकतं की सुरक्षित वातावरण आहे का असुरक्षित आहे?
हां.
सुरक्षित. असे दोन भाग करायचे हे इथे आहे ना असे, आणि मग त्याच्यासमोर ते चिठ्ठ्या ठेवायच्या, असा खेळ.
हो, हो, हो. अच्छा.
हे काय आहे? हा, संवेदनशील पालकत्व.
हा, भिजू दे, भिजू दे, जाऊ दे. आम्ही तिला ना.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, मी कविता गणेश भेगडे, तळेगाव येथे अंगणवाडीमध्ये काम करते, भेगडे तालीम.
बरं, आता या ठिकाणी जो उपक्रम दिसतोय मला, नक्की काय आहे हा?
अ, आपल्या तळेगावमध्ये बालक पालक मेळावा, खास बालक आणि पालक यांच्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. यामध्ये शून्य ते तीन वर्षाच्या मुलांचा भाषिक अ, सर्वांगीण अ, विकास होण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे आपण. अ, यामध्ये आपण घरातल्या वस्तूपासून काही खर्च न करता आपण घरातल्या वस्तूंपासून मुलांचा कसा सर्वांगीण विकास करू शकतो हे यामध्ये थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि याचा प्रत्येक मुलाला आणि आई वडिलांना फायदा घेता यावा या- यासाठी हा छोटासा मेळावा घेण्यात आलेला आहे.
बरं, याच्यामध्ये नक्की अ, किती वयोगट आहे आपला?
शून्य ते तीन वर्ष.
बरं, याच्यातून नक्की काय म्हणजे पालकांपर्यंत आपण पोहोचाल असं वाटतंय का आपल्याला?
हो, नक्कीच. आपण अ, कारण अंगणवाडी परिसरातले सर्व पालक येथे येतात, ते चालू आहे, येतात ते तीन वाजेपर्यंत टायमिंग आहे. जर जास्त आले तर तो आम्ही जास्त पण वाढवू. अ, यामध्ये मुलांना बराचसा फायदा आहे, त्यांचा शारीरिक सर्वांगीण विकास येथे होणार आहे.
याच्यामधलं काही उदाहरण देता ना का, नक्की काय आहे याच्यामध्ये?
आता ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ अ, गरोदर माता, आता माझ्याकडे गरोदर मातेचा स्टॉल आहे.
बरं.
तर अ, गरोदर माता गरोदर असताना बाळ गर्भाशयात बाळाला ऐकू येतं हे अजूनही काही लोकांना माहिती नाही आणि यावर विश्वासही बसत नाही. तर हे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आपण एक जणाला सांगितलं ते तर ते समाजात लोकांना आजूबाजूला चार जणांपर्यंत ते पोहोचू शकतं. तर बाळावर चांगले संस्कार व्हावे अ, आणि ते गर्भाशयामध्ये अ, बाळ असताना ऐकतं, आपण त्याच्याशी बोललं पाहिजे. ह्याच्यामध्ये भाषिक विकास होतो आणि बाळाचा पंचवीस टक्के विकास हा मेंदूचा तेथेच होतो. त्याच्यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहेत.
ओके, धन्यवाद.
ठिकाणी तर मी अंगणवाडी क्रमांक तीन म्हाडा कॉलनीतून आलेले. माझा मुलगा तिथे जातो. तर हा पालक मेळावा, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, आहार याविषयी खूप छान माहिती सांगितली आहे. मुलांनी कुठले खेळ खेळावे, कुठले नाही, याविषयी आणि खूप छान आहे, आवडला मला.
अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
अ, नमस्कार, मी गायत्री शिवाजी पवार. माझी अंगणवाडी तळेगाव स्टेशन इथे आहे. आज बालक पालक मेळावे इथेसाठी आम्ही जमलेलो आहोत.
बरं, आता या ठिकाणी नक्की काय असणार आहे?
या ठिकाणी मुलांच्या प्रत्येक कृतीला प्रोत्साहन देऊन आपल्याला त्यांना प्रो प्रतिसाद त्यांच्या प्रत्येक कृतीला प्रतिसाद द्यायचा आहे, त्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि कार्यक्रम चालू झालेला आहे. बरेच जण येत आहेत.
अ, बरं, मला हे सांगा, तुमची जी अंगणवाडी आहे त्याच्यामध्ये किती विद्यार्थी आहेत आता?
अ, माझ्या अंगणवाडीमध्ये पंचवीस विद्यार्थी आहेत आता.
बरं, सध्या असणारे ज्युनियर किंवा इंग्रजी माध्यम आणि अंगणवाडी यामध्ये थोडक्यात तफावत अ, क- सांगू शकाल का आपण?
हा, म्हणजे लोकांचा दृष्टिकोन कसा आहे की त्यांना असं वाटतं की इंग्लिश मीडियममध्ये चांगलं शिक्षण घेऊ शकतात, पण आम्ही तसं पालकांना खूप छानपणे समजावून सांगतो की नाही, तसं काही नाही आहे. आम्ही आमच्या अंगणवाडीमध्ये पण भरपूर म्हणजे वेगवेगळ्या कृती घेऊन अ, त्यांचा विकास करू शकतो. आणि
अ, साधारण वर्षभरात काय काय उपक्रम होतात आपल्या अंगणवाडीमध्ये?
अ, अंगणवाडीमध्ये शारीरिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या सर्व प्रकारचे आम्ही खेळ किंवा कृतीतून किंवा शा मैदानी खेळ प्र- सगळ्या कृ- गोष्टी घेत असतो. त्याच्यामुळे पालकांचा प्रतिसाद पण चांगला असतो. म्हणजे आत्ता तरी आहे ना, मुलांची संख्या वाढलेली आहे म्हणजे पूर्वीपेक्षा. म्हणजे मुलांचा अंगणवाडीकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे.